सर्व व्हॉट्सअप ग्रुपला लिंक शेअर करून परत आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या या थेट प्रक्षेपण सेवेमध्ये मी doctor Manoj Kumar Premraj Manoj, YouTube channel MRX-V6R मध्ये आपणा सर्वांचं, जुने असो नवीन असो, सर्वांचं स्वागत करत आहे. कॅपिटलमध्ये JR.JOHNWIC John Wick sir कशासाठी लाईव्ह स्ट्रीम करत आहे आणि शक्तीपीठ महामार्गाला किती मोबदला मिळणार आहे? आजचा प्रश्न आहे मित्रांनो, आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट. कमेंटमध्ये आपली परिस्थिती कळवा म्हणून आज आपण जनतेचा कौल घेत आहोत. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट, कमेंटमध्ये आपली परिस्थिती कळवा. नमस्कार मित्रांनो, आजच्या या थेट प्रक्षेपण सेवेमध्ये सर्व दर्शक प्रेक्षकांचं, विशेष करून आता जे कोणी नवीन जॉईन झालेले असतील त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून भविष्यात घडणाऱ्या घडामोडी आपल्याला ॲटोमॅटिकली नोटिफिकेशनमध्ये येतील. राहिली गोष्ट, गोष्टी जर आवडल्या तर लाईक करा, गरजूंपर्यंत शेअर करा आणि आपला अभिप्राय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसेच यूट्यूबने जी ही प्रसारण सेवा आपणास अवेलेबल केली आहे, म्हणजेच काय म्हणतो त्याला फॅसिलिटेट केलेली आहे, त्याबद्दल त्यांच्या जॉईन या पर्यायामध्ये जाऊन 29 ते 179पर्यंत जे त्यांनी सहयोग राशीचे पर्याय दिलेले आहेत तर ते पैकी कुठले तरी निवडून त्यांच्या या उपक्रमास अर्थसहाय्य करा, आर्थिक पाठिंबा द्या. तसेच आपण आपला व्हिडिओ, आपला चॅनल हा उपक्रम राबवत आहोत, तर आपलं जे काही घडामोडी आहेत त्या आमच्यापर्यंत पाठवा. लक्षात आलं का? काय करायचं आहे तुम्हाला? व्हॉट्सअप नंबर 9307616630ला आपलं जे काही मनोगत असेल किंवा प्रत्यक्ष तिथं अलाइनमेंटवरती ज्या काही घडणाऱ्या घडामोडी आहेत, समर्थनार्थ असो विरोधात असो, engineering EPC, engineering procurement and construction, म्हणजे जे पायलिंग वर्क असेल, सीमांकन असेल, आता 4 तारखेला करमाळापूर वर्धा इथे संयुक्त मोजणी सुरू होणार आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की जे काही आहे क्षणोक्षणाचा तुम्हाला जर बाबा बांद्यापासून डिग्रजपर्यंत किंवा डिग्रजपासून बांद्यापर्यंत सर्व शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक एका सूत्रात जर बांधायचे असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याला एकमेव पर्याय आहे, सत्य माहिती जगासमोर येऊन द्या. आणि त्यासाठी आपणास एकच काम करायचं आहे. कुणाल, ए कुणाल बंद कर, बंद कर. आपणास एक काम करायचं आहे की आपलं जे काही ग्राउंड रिपोर्ट आहे तर ते व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती आपल्याला पाठवायचा आहे. आम्ही प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी, जनजागृतीसाठी ते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करू. आजचा प्रश्न आहे, आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट. कमेंटमध्ये आपणास आपली परिस्थिती कळवायची आहे. 80% लोक म्हणतात होय आणि 20% लोक म्हणतात नाही. विशेष करून हा प्रश्न वर्धा जिल्ह्यासाठी खास आहे, कारण का ते जाणू शकतात की आत्ता तिथं काय परिस्थिती आहे. त्याच्यावरती भाष्य करणं सध्या तरी पॉसिबल नाही आहे, कारण आज आहे 1 एप्रिल 2025 आणि 4 एप्रिलला करमाळापूर वर्धा जिल्ह्यात संयुक्त मोजणीला सुरुवात होणार आहे असं आमच्यापर्यंत तरी पत्रक येऊन धडकलेलं आहे. लगोलग पुढचे देखील पत्रक आलेले आहेत. त्याच्या अगोदर जर कोणाची असेल, आज कोणाची झालेली आहे का, उद्या कोणाची शेड्युल्ड आहे का, तर कृपया व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती आपली पत्रकं पाठवून द्यावीत. आपली नावाची आणि संपर्क क्रमांकाची गुप्तता पाळण्यात येईल, काळजी करू नका. आपणास कुठल्याही प्रकारे कुठल्याही